टेंभुर्णी, टेंभुर्णी. बघा काळा कुडा, वेलची, वेलची. बघा ही कोकम, शतावरी, सुरंगी, कापूर. बघा ही बहारंगी, बहारंग मूळ म्हणते ते जे औषधात वापरते ते बहारंगीचं झाड आहे. बहारंग मूळ म्हणते ते, बहारंग मूळ. असे फुलं आले का हे जंगलात असं दिसतंय, हे बरोबर ओळखू येतं बहारंग मूळ. बघा इथे एक झाड आहे अग्निमंत. नवीन नवीन झाडं बघायला भेटतात आपल्याला, दिसत नाही ना ह्याच्यात. हो का, ह्याचे एक दोन दो- एकच झाड राहिले, ह्याचं एकच झाड दिसतं एवढंच. इथं एक आहे बाकीचं आहे. दमबेल, दमबेल, लेमन बाग. सातापाच एक नेऊन त्याचं एक काढून एक दोन. हे कोणचे कोणचे झाड आहेत आपल्या लक्ष देत नाही व्हिडिओ बघितल्यावर, परत कोणी मागितलं तरी परत परत यायची गरज नाही ना जास्त. हिरडा, शमी ओरिजिनल, मोहाचं झाड, मोहा, बकुळ. बघा हे जंगली रताळ्यासारखंच आहे. गोकर्णी दोन फुलाची. राम राम.